सर्वाधिक निधी महाड विधानसभा मतदारसंघाला का मिळाला? जनतेच्या लक्षात राहतील अशा पद्धतीनं कामं द्या, आमदार गोगावले यांचं मुख्यमंत्र्यांना साकडं. न मिळालेल्या मंत्रिपदावरून चर्चेत असलेले आमदार गोगावले यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाबद्दल महाडमध्ये वक्तव्य केलं. आपण मुख्यमंत्र्यांना मंत्रिपद नको, कुठलं खातं नको, पण जनतेच्या लक्षात राहतील अशा प्रकारे कामं द्या अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचं गोगावले म्हणाले. हल्ली कोण ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही, मंत्रिपद सोडणारा तुमचा आमदार आहे. मग माझ्या मतदारसंघाला माझे मुख्यमंत्री, माझे सरकार का झुक झुकतं माप देणार नाहीत असा सवाल गोगावले यांनी केला.
करणारे लागतात. आणि परवा मी साहेबांना सांगितलं, तुम्ही नका देऊ आम्हाला मंत्रिपद, नका देऊ कुठलं खातं, काय नको, पण ज्या जनतेने आम्हाला तीन तीन वेळेला निवडून दिलंय त्या जनतेच्या लक्षात राहतील अशा प्रकारचं फक्त आम्हाला कामं द्या, आम्हाला काही नको. म्हणजे कोण आहे वाली? ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही, ज्या महाराष्ट्र राज्याचं मंत्रीपद सोडणारा आतापर्यंत इतिहासामधला तुमचा आमदार आहे, लक्षात ठेवा. मग तुम्ही आम्हाला सांगा का झुकतं माप देणार नाहीत माझ्या मतदारसंघाला माझे मुख्यमंत्री, माझं सरकार?